नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या म्हणजे सतरा जानेवारी श्री यमाई देवी यात्रेनिमित्त मौजे औंध येथे यमाई केसरी भव्य दिव्य जुनं आणि पारंपरिक मैदान संपन्न होत आहे. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय एक लाख एकावन्न हजार रुपये आणि भव्य दिव्य ओपनचं मित्रांनो मैदान आहे आणि दरवर्षी टॉपच्या आयोजनात नियोजनात हे मैदान संपन्न होत असतं. यावर्षीसुद्धा रती महारथी टॉपचे नंदी आपला शंभर टक्के दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, या मैदानातील एक शंभर टक्के फिक्स झालेला पायरा व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. संभावित टॉप पायरेसुद्धा व्हिडिओमार्फत तुम्हाला बघायला नक्कीच भेटतील. चला तर सुरुवात करूया व्हिडिओला. पहिलाच एक शंभर टक्के फिक्स पायरा सांगतो. हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा पुसेगाव हिंद केसरी महान भारत केसरी हरण्या याचा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे. तर हरण्या नक्की कोणासोबत? तर मित्रांनो, गोपालबाबा महाराज चिंचपाडा यांचा लक्षा लक्षा आणि हरण्या सातशे बावीस हा जोड मित्रांनो उद्या शंभर टक्के आपला पळताना दिसणार आहे या यमाई केसरी औंध मैदानामध्ये. यासुद्धा जोडला टॉप स्पीड लागेल आणि हा सुद्धा पायरा मित्रांनो शंभर टक्के फिक्स झाला आहे. त्याच्यानंतर पुढील आता संभावित आणि टॉप पैरे काही बघूया. तर अमित शेठ भादले यांचा चिमण्या चिमण्या चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा चिमण्या नक्की कोणासोबत दिसू शकतो? तर टॉपचंच नियोजन असतं प्रत्येक मैदानात. या मैदानामध्ये फॉर्च्युनर मानकरी सर्जा, जो लखनसोबत पळून ज्याने फॉर्च्युनर मिळवली होती, असा सर्जा आणि चिमण्या ही सुद्धा एवन जोडी आपल्या या मैदानात नक्कीच दिसू शकते. त्याच्यानंतर पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल नक्की कोणासोबत? भरपूर दिवस आपला कॉकटेल मैदानात दिसत नाही, परंतु उद्या भव्य दिव्य मैदान आहे, त्याच्यामुळे उद्याच्या मैदानात कॉकटेल आपला नक्कीच दिसू शकतो. तर कॉकटेल आणि प्रज्वल शेठ दगडे यांचा बावधनकरांचा लक्ष हा सुद्धा संभावित आणि टॉप पायरा आपला नक्की दिसू शकतो. यासुद्धा जोडीला तुफान असा स्पीड लागेल. त्याच्यानंतर मोहिल शेठ धुमाळ यांच्या दावणीतील महाराज, मोहिल शेठ धुमाळ यांच्या दावणीतील महाराज नक्की कोणासोबत? तर नाशिकचा आशिक विराट, नाशिकच्या आशिक विराट शरदभाऊ पुरकर यांचा विराट आणि महाराज हा सुद्धा एवन जोड आपला या मैदानात नक्कीच दिसू शकतो. यासुद्धा जोडला तुफान असा स्पीड लागेल. मागच्या मैदानात गटाला हार झाली, परंतु सुंदर असा स्पीड लागला होता महाराजला. त्याच्यानंतर अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर या मैदानात दिसणार का? तर मित्रांनो, बकासूर वाटत नाही लगेच मैदानात येईल. आत्ताच बकासूर बरा झाला आणि मोहिल शेठ धुमाळ बोलले आहेत की जवळजवळ पंधरा ते वीस दिवस हा महिनासुद्धा जाऊ शकतो. बकासूर आरामावरती आहे. संपूर्ण आराम करून बकासूर पुन्हा एकदा त्याच जोशात आपल्याला पळताना दिसेल आणि प्रेक्षकांना गुलाल देत प्रेक्षकांना आणि आपल्या मालकांना गुलालाचा आनंद देताना दिसेल. तर लवकरात लवकर बकासूर बरा बरा व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर बकासूर मित्रांनो या मैदानात मला वाटत नाही दिसेल, बकासूर आरामावरती आहे. त्याच्यानंतर हिंदकेसरी अर्जुन, अवतार पवार यांचा हिंदकेसरी अर्जुन नक्की कोणासोबत? तर आबांच्या पाखऱ्यासोबत, शेवाळे आबांच्या पाखऱ्यासोबत अर्जुन आपला या मैदानात दिसू शकतो. एवन जोड आहे. मुंबई बिंजोडला सुद्धा हा जोड पळतो आणि घाटावरती सुद्धा हा जोड मोठ्या मोठ्या मैदानात आपला पळताना दिसतो. त्याच्यामुळे आबांचा पाखऱ्या आणि अर्जुन हा सुद्धा एक संभावित आणि टॉप पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. त्याच्यानंतर शनी शिंगापूरकरांचा चित्र्या चालू सीझनमध्ये ज्या नंदीत चर्चा क कमी असते परंतु प्रत्येक मैदानात गुलालात राहणारा शनी शिंगापूरकरांचा चित्र्या नक्की कोणासोबत? तर बाळासाहेब माने घरनिकी एवन जोड पुन्हा एकदा आपल्या एका जोट्यात दिसू शकते. चित्र्या आणि घरनिकीचा राजा हा एवन जोड आपल्या या मैदानात नक्कीच दिसू शकतो. यासुद्धा जोडला तुफान असं स्पीड लागेल. त्याच्यानंतर जगदीश बापू शिंदे यांच्या दावणीतील सोन्या बावीस अकरा, सोन्या बावीस अकरा नक्की कोणासोबत? तर मोठ्या मैदानाचा मोठ्या वस्तादचा भाऊ सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सोन्या बावीस अकरा हा सुद्धा एक संभावित आणि टॉप पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. यासुद्धा जोडीला तुफान असा स्पीड लागेल. त्याच्यानंतर शाकीरभाईंचा सम्राट, शाकीरभाईंचा सम्राट नक्की कोणासोबत? तर त्यांच्याच घरचा साज सम्राट आणि वजीर, सम्राट आणि वजीर हाच घरचा साज आपला या मैदानात पळताना दिसू शकतो. सुंदर असा स्पीड लागेल. वजीरसुद्धा फुल फॉर्मला आणि सम्राटने आत्ता छत्रपती संभाजीनगर केसरी पर्व दुसरा या मैदानात लखनसोबत एक नंबर केला आहे, त्याच्यामुळे तो सुद्धा तुफान अशा स्पीडमध्ये पळेल. त्याच्यानंतर पैलवान अभिजित भैया पवार व स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणासोबत? तर मित्रांनो आत्ता सर्जाने मुंबईमध्ये बिनजोड विजय केली आहे. सर्जा या मैदानात येईल की नाही अपडेट नाही, परंतु आला तर टॉपचंच नियोजन असेल, कारण या मैदानात सर्जाने एक नंबर केला आहे. सर्जाचा इतिहास आहे या मैदानात, त्याच्यामुळे सर्जा या मैदानात दिसूसुद्धा शकतो. परंतु अपडेट मित्रांनो प्रॉपर नाही, सर्जा येईल की नाही. सर्जा आला तर नक्की कोणासोबत? तर कारुंडेच्या अनबान शान, कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि वेगाचा शेवट सर्जा ही सुद्धा एवन जोड या मैदानात दिसू शकते. आत्ता चिक्या बारा झाला होता तेव्हा एक तुफानी फेरा झाला होता चिक्या आणि वेगाचा शेवट सर्जाचा, त्याच्यामुळे जर सर्जा घाटावरती आला तर हे एक टॉपचं नियोजन आपलं नक्कीच या मैदानात दिसू शकतं. त्याच्यानंतर पुढील संभावित आणि टॉपचा पायरा छत्रपती संभाजीनगरच्या अनबान शान लखन चालू सीझनमध्ये सर्वात जास्त मैदानांमध्ये एक नंबर करणारा मनोहरदादा यांचा लखन नक्की कोणासोबत? तर लखन आणि चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा दादा सरकार यांचा सर्जा हा एवन जोड पुन्हा एकदा आपला एका जोट्यात दिसू शकतो. यासुद्धा जोडला तुफान असं स्पीड आहे, जाईल त्या मैदानात दोन्ही नंदी एक नंबर करतायत आणि दोन्ही नंदींचं नेहमीच टॉपचं नियोजन असतं, त्याच्यामुळे हा सुद्धा संभवित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. त्याच्यानंतर एक शेवटचा पायरा सांगतो, कंदूरचा राजा उर्मिलाताई माणुसर गायकवाड यांचा कंदूरचा राजा नक्की कोणासोबत?
तर घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा सर्जा, घोटकरांचा सर्जा आणि कंदूरचा राजा हा सुद्धा एक संभावित आणि टॉप पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो. तर मित्रांनो, पहिला जो पायरा सांगितला हरण्या आणि लक्ष हा शंभर टक्के फिक्स पायरा आहे. बाकीचे काही संभावित आणि टॉप पायरे व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगितले आहेत. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण आणि टॉप अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, बिंदोडचा बादशाह मथुरसुद्धा या मैदानात दिसणार नाही. मथुरचा सव्वीस जानेवारीच्या मैदानाचं टॉपचं नियोजन चालू आहे. पुढच्या महिन्यात नक्कीच मथुर आपल्या घाटावर दिसेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच व्हिडिओसाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.